मिनी विधानसभेसाठी भाजपनं मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आहे. प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये अकरा नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन केलं गेलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सह संघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, काही मंत्र्यांसह राज्यामधील महत्त्वाचे नेते सुद्धा यावेळी उपस्थित असतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपची रणनीती ठरणार आहे. संघटन आणि सरकारमधील महत्त्वाच्या नेत्यांना निवडणुकांची जबाबदारी दिली जाणार आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, ही होणारी बैठक आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर किती महत्त्वाची आणि कोणते मुद्दे अजेंडावर असू शकतात?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा जो आहे त्याच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि याचमुळे भाजप जे आहे ते आता संघटनात्मक बैठक घ्यायला सुरुवात झाली. येत्या अकरा तारीखला भाजपच्या प्रमुख नेत्यांची मुंबईमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह काही महत्त्वाचे मंत्री जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आपण जर बघितलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हटल्या तर ते एक मिनी विधानसभा समजली जाते. कार्यकर्त्यांच्या खऱ्या अर्थाने या निवडणुका असतात. जर या निवडणुका जिंकल्या तर पुढची विधानसभा निवडणूक जिंकणं सोपं असतं असं एक समजलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून आढावा घेतला जाणार आहे, नियोजन केलं जाणार आहे आणि प्रमुख नेत्यांवर त्या त्या विभागाची जबाबदारी जी आहे ती दिली जाणार आहे. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि हे सरकार असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्ट्राईक रेट भाजपचा चांगला असायला हवा आणि यासाठी हे.
हो हो आणि याच पार्श्वभूमीवर त्या बैठक बैठकीमध्ये काय नेमकं ठरतं याकडे सुद्धा लक्ष असेल. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.